नमस्कार. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जात आहे. तसंच आमच्याही सोसायटीमध्ये असाच एक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात प्रसाद म्हणून वाटण्यासाठी मी इथे तिळगुळाचे लाडू करते आहे. तर इथे मी अडीच किलो तीळ घेतले आहे आणि हे खमंग असे भाजते आहे. अडीच किलो तीळ आणि अर्धा किलो दाणे घेणार आहे आणि त्याच्यामध्ये साधारण दीड पावणे दोन किलो गूळ घालून मी हे जवळजवळ शंभर दीडशे मला लाडू करायचे आहेत, ते आता आपण बघूया. सुरुवातीला हे तीळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून वाळवून आणि मग भाजायला घेतले होते. हा दोन किलो गूळ आहे, हा पण आता मी चिरून घेते बारीक. अर्धा किलो दाणे आता मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये भाजून घेते, ते पण छान खरपूस असे भाजून घेते. अडीच किलो तीळ आहेत भाजलेले, खमंग असे भाजलेले अडीच किलो तीळ, अर्धा किलो शेंगदाणे भाजून छान सालं काढले आहे, स्वच्छ करून ठेवले आहे. आणि हा गूळ आहे दोन किलो. तर अडीच किलो तीळ, अर्धा किलो दाणे म्हणजे साधारण तीन किलो हे झालं आणि त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा असतो. तर मी हा दोन किलो आहे चिरलेला गूळ, ह्याच्यातला मी साधारण दीड किलो तर घेणारच आहे, पण वाटलं तर थोडंसं तुम्ही कमी अधिक करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पेला भरून तीळ घेते, थोडेसे शेंगदाणे आणि पहिल्यांदा थोडंसं चर्न करून घेते. मिक्सरमध्ये चर्न केलं आहे, खूपही बारीक केलेलं नाही आहे. तर याचं टेक्स्चर मिक्सीमधून काढल्यावर असं झालं आहे, म्हणजे आपण लाडू वळू शकतो. ह्या जे गूळ आहे, हे तीळ आणि दाणे हे सगळं पूर्ण चर्न झाल्यावर मग आपण त्याचं त्याची कन्सिस्टन्सी बघू की त्याच्यामध्ये लाडू कसा होतो. जर थोडंसं कोरडं वाटलं तर आपण दुधाची साय त्याच्यामध्ये थोडीशी घालणार आहे. तर आता मी पहिल्यांदा गूळ, तीळ आणि दाणे हे सगळं चर्न करून घेते आणि मग आपण लाडू वळूया.
Shriram Shriram.